Guru Krupa चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आपलं काम काय चाललंय. मिरचीवर व्हायरस आलंय तर चालली मिरची तोडून टाकणं, कारण लावायला खूप सोपं आणि तोडायला आणि तोडून त्याच्या आलेल्या पट्ट्या घ्यायला खूप सोपं. पण आज इतकी बेजारी चालली आहे की मिरची तोडून तोडून असे हाताला फोड आलेत, कारण आपले मिरचीचे फोडं खूप असे मोठाले झाले होते. तर बघू शकता अशी बेजारी चालली आहे. पाहू शकता कसे मिरच्याचे खोडं झालेत आणि याला मिरची पण खूप चालली आहे, कारण छोट्या छोट्या मिरच्या लाल झाल्यात. पण याला आता तोडायला वेळ नाही आहे, तोडायला वेळ झाला तर आपली लागवड मागू जाऊ शकते. कारण आता वाटलं होतं मिरची जमल, पण तिच्यावर व्हायरस आलं तर टाकली आहे मिरची काढून. मस्त असे फोड आलेत हाताला. आणि पाहू शकता आपण किती मिरची कापली आहे आज. भरपूर अशी मिरची कापून झाली आहे. आणि मिरची बघू शकता हिरवीगार आहे, पण तिच्यावर असा कोकडा आला आहे, म्हणजे पानं अशी गोळा झालीत त्याची. तर मिरचीला माल येईल पण आखूड येईल, त्याच्यामुळं तोडायला खूप मजूर लागतो. तर चालली आहे मिरची आपली कापून टाकणं, तर बघू शकता. आणि पाण्याची पण गटमट असा आवाज देऊन राहिले आभाळ की मी आलोय आलोय, पटापट काम आटपा. तर चालल्यात मिरच्या कापणं. तेव्हाच्या दाजीनं कापू लागल्या आणि आता मी एकटीच कापू राहिले. त्यांनी आज गवत वगैरे कापतो म्हणे मी, तू कर जे होईल ते. तर माझं चाललंय आता इकडं. तर चला बाय.